jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. नगर दक्षिण लोकसभेच्या अनुषंगाने भाजपा पदाधिकाऱ्यांची जामखेड येथे महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला प्रामुख्याने महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांच्यासह विधान परिषदेचे आमदार राम शिंदे तसेच भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकारी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुजय विखे म्हणाले की जी व्यक्ती जिल्ह्यातीलच नाही त्यांच्या प्रश्नाला काय उत्तर देणार, तसेच यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही आमच्या सभेतून देऊ. अजून आमच्या सभा सुरू झालेली नाही, तसेच येणाऱ्या सभांमधून आम्ही यांच्या टीकेला उत्तर देऊ, असं यावेळी सुजय विखे पाटील म्हणाले.
जे व्यक्ती जिल्ह्यातला नाही त्याला काय उत्तर देणार? ते कधी आलेच नाही. <laughs> आम्ही आमची सभा झाल्यावर आम्ही त्याचे उत्तर देऊ ना. आमचे कार्यकर्त्यांनी अजून भाषणं केले कुठे? आमचे कार्यकर्त्यांचे भाषणं होतील, आम्ही त्यांचं उत्तर देऊ. अजून आमच्या सभा सुरू होऊ द्या. मी अगोदरही बोललो की टीकेचं उत्तर हे सभेच्या माध्यमातून दिलं जातं. मीडिया टीकेच्या उत्तराला द्यायचं माध्यम नाही. मीडिया हे आमचं निरोप तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम आहे. जे भाषणं व्यासपीठावरून केले गेले त्याचं उत्तर व्यासपीठावरच दिलं जाईल.
कोपरगाव तालुक्यात तहसील कार्यालयात लाखोंचा घोटाळा समोर आला आहे. मागील वर्षी पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या कार्यक्रमाअंतर्गत पर्यवेक्षकांना देय असलेल्या मानधन रकमेत कोपरगाव तहसील कार्यालयातील एका कर्मचाऱ्याने वरिष्ठांच्या संगमताने तब्बल सहा लाख रुपयांचा बोगस बिल काढून लाखोंचा भ्रष्टाचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात संबंधित कर्मचाऱ्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे आयोजन येत्या गुरुवारी सकाळी दहा वाजता करण्यात आले आहे. महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ होणाऱ्या या मेळाव्यास राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या उपस्थितीत होणारा हा मेळावा नगर शहरातील केडगाव येथील निशा लॉन्स येथे होणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब निहाटा यांनी दिली आहे. राहुरी तालुक्यातील गुंजाळ येथे टेलर काम करणाऱ्या तरुणाची बंदुकीच्या गोळीने हत्या करण्यात आली होती. सुमारे दोन वर्षानंतर या घटनेतील आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोणताही साक्ष पुरावा नसल्याने तसेच मयत प्रदीप पागिरे याची हत्या झाली की आत्महत्या केली हे समजू शकलं नव्हतं. त्यावेळी राहुरी पोलीस ठाण्यात आकस्मिक गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. या दरम्यान मयत प्रदीप पगारे याच्या नातेवाईकांना या हत्येबाबत गावातून थोडीफार माहिती मिळाली आणि त्याच्यावरून अक्षय नवले याच्यावर संशय आला. त्यानंतर रविवारी मयत प्रदीप एकनाथ पागिरे याचा भाऊ अविनाश एकनाथ पागिरे याच्या फिर्यादीवरून आरोपी अक्षय कारभारी नवले याच्यावर खून व आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन वर्षांपूर्वी घडलेल्या घटनेचा सखोल तपास केला जाणार आहे. आरोपीवर खुनाचा व शस्त्र बाळगल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथे रेल्वे लाईनच्या शेजारी खोदलेल्या अनधिकृत शेततळ्यात पोहण्यासाठी गेलेला विद्यार्थी समीर अंकुश बरकडे शेततळ्यातील चिखलात रुतून त्याचा मृत्यू झालाय. हा निमगाव खलू येथे राहत होता. दुपारी शाळा सुटल्यानंतर समीर आणि त्याचा मित्र दोघे पोहायला गेले. समीरने पाण्यात उडी मारली, परंतु उडी मारल्यानंतर तो चिखलात रुतत बसल्याने तो बाहेर निघेनासा झाला. सोबत असलेल्या मित्राने अनेकदा हातवारे करून इशारे करत समीर बुडाल्याचं सांगितल्याने केलेले हातवार खुणा समजल्यानंतर सर्वांनी शेततळ्याकडे धाव घेतली. पाण्यात उडी मारून शोध घेतला असता समीर चिखलात रुतलेल्या अवस्थेत सापडला. मृतदेह बाहेर काढून श्रीगोंदा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर तालुक्यातील चिंचोडी पाटील येथील नगर जामखेड रस्त्यालगत बसस्थानका शेजारी घराला पहाटे अचानक आग लागली. या लागलेल्या आगीची चाहूल लागताच कोळी परिवार घराबाहेर पडलं. या आगीत घरातील गृह उपयोगी वस्तू जळून खाक झाल्यात. नगर तालुक्यातील वाळकी परिसरात गावठी दारू विक्री, जुगार, मटका अड्ड्याचे पेव फुटले असून गुंडगिरीही वाढली आहे. या परिसरात दहशतीच्या जोरावर जामीन जागा बळकावण्याचे प्रकार वाढले आहे. भीतीमुळे तक्रार देण्यासही कोणी पुढे येत नाही. पोलिसांनी वाळकी परिसरातील अवैध व्यवसायांना आळा घालून येथील बंद पडलेली पोलीस चौकी पूर्ववत सुरू करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. नगर तालुक्यातील जेऊर गावचे ग्रामदैवत देवी बायजा माता मंदिरात सोमवारी रात्री चोरीची घटना घडली. या मंदिरात चोरी होण्याची ही चौथी वेळ असून ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होत आहे. बायजा माता मंदिर उंच टेकडीवर आहे. मंदिरातील सागवानी दरवाजा काठीच्या साह्याने उघडून चोरट्यांनी मंदिरात प्रवेश केला. मंदिरातील सीसीटीव्ही कॅमेरासहित ध्वनिक्षेप यंत्र, समई व तांब्याच्या कळशाची चोरी झाली आहे. चोरट्यांनी आपल्या मोर्चा शेतकऱ्यांचे साहित्य तसेच मंदिराकडे वळवल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय.
समन्यायी पाणी वाटप कायद्यान्वये मराठवाड्यातील जनतेने नगर नाशिकच्या धरणातून पाणी सोडण्याच्या दोन हजार बारा साली केलेल्या मागणीस सर्वप्रथम आमदार आशुतोष काळे यांनी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे सभासद यांच्या वतीने उच्च न्यायालयात याचिका दाखल करून विरोध दर्शवला होता. सदर याचिका मुंबई उच्च न्यायालयात चालवल्या जाव्यात असा आदेश देखील कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे सभासदांनी मिळवला होता. प्राधिकरणाच्या दोन हजार चौदाच्या निर्णयाचा दर तीन वर्षांनी फेर आढावा घेणे असे अनेक आदेश पारित केले होते. माननीय उच्च न्यायालयाच्या तेवीस नऊ दोन हजार सोळा रोजीच्या आदेशाला कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याप्रमाणे इतर कारखान्यांनी देखील माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले होते. घरात बसून गांजा व गर्द हेरॉईन विकत असल्याची माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेने संगमनेर तालुक्यातील शिवाजीनगर येथे छापा टाकून चार किलो चारशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम वजनाचा व पंचेचाळीस हजार तीस रुपये किमतीचा गांजा, बहात्तर हजार रुपये किमतीचे गर्द तसेच चार लाख एकशे पन्नास रुपये रोख रक्कम असा एकूण पाच लाख सतरा हजार एकशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची घटना घडली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.